बाळ फ्री श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार एक गोष्ट अशी आहे की त्यांनी त्यांनी खरतर ह्याच ह्याच्या पूर्वीच ठेवायला पाहिजे होत ही परिस्थिती निर्माण झाली नसते त्याच्यामुळे माझा सुरुवातीपासून आग्रह राहिलेला होता की महायुती म्हणूनच आपण लढवलं पाहिजे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा त्याला संमती होती आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची सुद्धा संमती होती पण कुठे माशी शिंकली माहिती नाही ते स्वतः पालकमंत्री आहेत त्याच्यामुळे त्यांनी खरं तर याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे होता कारण स्वतः मी आमदार म्हणून गेली वर्षभर त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे आणि त्याच्याचबरोबर निलेशी सुद्धा त्यांच्याबरोबर ठामपणे उभे होते एवढं चांगलं कॉर्डिनेशन जिल्ह्यामध्ये होत असताना निवडणुका सुद्धा एकत्र लढवल्या ते वातावरण तसंच पुढे टिकण्यासाठी मदत झाली असती आणि याचा विचार अजूनही त्यांनी करावा असं मला वाटतं आणि आम्ही नेहमीच याबाबत फ्लेक्झिबल आहोत आम्ही कुठल्याही पदांची अपेक्षा ठेवलेली नाही आहे केवळ महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कम आहे तशी ती कोकणामध्ये स्व राहावी जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं तो शिवसेना आणि कमळचिन्ह असलेले ध्वज हे तेवढ्याच आणि राष्ट्रवादीमध्ये अजित पवार जींच्या नेतृत्वाखाली असलेली राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्रितपणे आपला भगवा या ठिकाणी फडकवावा अशीच आमची कारता अपेक्षा आहे आणि अजूनही वेळ गेलेली नाही अजूनही बाबा घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीये <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव च युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम